सोलापूर शहरातील पूर्व भागातील गणेश पेठेतील श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात हिंगलाजमातेचा जयघोष करून घटाची आरती करण्यात आली.
सोलापूर शहरातील पूर्व भागात गणेश पेठेतील भावसार समाजाची कुलस्वामिनी, समस्त भक्तांची देवी, पहिलं शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद असलेल्या श्री हिंगुलांबिका मातेच्या मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सवाप्रित्यर्थ पहाटे पाच वाजता श्री हिंगुलांबिका देवी मूर्तीला यजमान अंबादास शामराव सुलाखे यांच्या हस्ते पंचामृत अभिषेक करण्यात आला. वस्त्र परिधान करून सुवर्ण अलंकार पुष्पहार घालून आरती करण्यात आली. हिंदू धर्म परंपरेनुसार विधिवत धार्मिक कार्यानं दुपारी साडेबारा वाजता यजमान संजय रामचंद्र गर्जे यांच्या हस्ते घटस्थापना श्री हिंगलाज मातेच्या जयघोषात करून घटाची आरती करण्यात आली. विश्व कल्याणार्थ विश्वशांती होम हवन प्रारंभ विश्वस्त दत्तात्रय विठ्ठलराव पुकाळे यांच्या हस्ते करण्यात आला. दैनंदिन सकाळ संध्याकाळ नवार्ण मंत्राचा जप नितीन विठ्ठलराव हिबारे यांच्या उपस्थितीत सुरू झाला. रात्री आठ वाजता छबिना आरती विडा निलेश भास्कर गर्जे यांच्या हस्ते झाला. नक्षत्र आरती किरण धोंडीबा अंबुरे यांच्या हस्ते करण्यात आली. उपस्थित भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. मंगळवारी पहिल्या दिवशी सर्व विश्वस्त, आजी माजी पदाधिकारी, समाजबांधव, भगिनी, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.